एकर जमीन आहे तुम्हाला? 2 एकर आहे, बैलजोडी नाहीये का? पहिली होती, काही झालंय? अरे पण आता समजा बैलजोडी, मी आता बीडी बांगर म्हणून माझे सहकारी आहेत आणि कृषीची काही लोक पण पाठवतोय, तर कृषी विभागामार्फत तुम्ही ट्रॅक्टरची मागणी करा आणि आता बैलजोडी मी पाठवून देतोय माझ्याकडनं, ते बीडी बांगर म्हणून येतील. पण आता 2 एकरमध्ये बैलजोडी परवडेल का तुम्हाला? नाही, पण ते झालं, ते लेकराचं शिक्षण आणि ते लग्नाचा विषय आहे, जे काय मदत करायची ती करू, पण 2 एकर शेतीत आता बैलजोडी परवडेल का? हा, ठीक आहे, मग मी पाठवून दिलंय आता बैलजोडी आणि कृषी विभागाचे अधिकारी पण पाठवले, त्याच्यात पण एक अर्ज भरून द्या, मी लहान ट्रॅक्टरची व्यवस्था पण करतो. ठीक आहे. हो. वसमत तालुक्यातील जिल्हा हिंगोली येथील बालाजी पुंडगे या शेतकऱ्यांनी आपल्या मुलाला या ठिकाणी पेरणीसाठी जुपलं, कारण बैलजोडी त्याच्याकडे नव्हती. ही अतिशय दुर्दैवी बाब ज्यावेळेस माझ्या लक्षात आली त्यावेळेस कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ मी आज त्यांच्याकडे भेटायला पाठवलंय आणि त्यांचा ट्रॅक्टर किंवा इतर योजनेमधून एक ट्रॅक्टर देण्याच्या संबंधात सुद्धा कृषी विभाग तातडीनं कारवाई करत आहे. पण एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून आणि स्वतः शेतकरी म्हणून 2 एकर शेती असणाऱ्या एक शेतकऱ्याला मी ज्यावेळेस फोनवरती विचारलं की खरंच 2 एकरामध्ये आपल्याला ही बैलजोडी परवडेल का, तर सांगायला आज या ठिकाणी एकीकडं अशी घटना घडल्यानंतर माझ्यासारखा एक शेतकरी व्यथितही होतो आणि एकीकडं त्या शेतकऱ्याचा आत्मविश्वास पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की ती बैलजोडी त्याच्या 2 एकरात जरी त्याला सांभाळता येत नसली तरी दुसऱ्याच्या शेतात जाऊन काम करून त्याला त्या बैलजोडीला सांभाळण्याची जबाबदारी आणि आत्मविश्वास त्या शेतकऱ्याने दाखवला. खरं तर निसर्गाने जर साथ दिली आणि शासन खऱ्या अर्थानं, कृषी विभाग खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीमागे उभा राहिला तर या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या दावणीला बैलं असतील, गायी असतील, म्हशी असतील, पण खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या दावणीला सुख सुद्धा असेल आणि ते सुख आणायचं काम आता हे महायुतीचं सरकार करत आहे.